जर तुम्हाला हा व्हिडिओ 30 मार्च gudhipadwaच्या आधी मिळाला असेल तर नक्कीच हे टेक्निक करून बघा आणि नवीन वर्षाची सुरुवात करण्याच्या आधीच जे काही तुमचे नेगेटिव्ह विचार आहेत, वाईट विचार आहेत, जे काही खूप जुने आहेत ते सुद्धा तुम्ही इथं डिलीट करून टाका आणि खतम करून टाका आणि नवीन वर्षाची सुरुवात करा. तर मग तुम्हाला सर्वात आधी काय करायचं आहे, एक पेपर आणि पेन घ्यायचा आहे आणि ह्या पेपरवरती तुमचे जेवढे काही वाईट विचार असतील, नेगेटिव्ह विचार असतील, ज्यामुळे तुम्हाला हर्ट होतंय, वाईट वाटतंय, दुःख होतंय आणि जेवढे काही प्रॉब्लेम्स तुमचे आहेत तर सर्व निगेटिव्हिटी ह्या पेपरवरती तुम्ही लिहून काढा. मग ते आजचे असो, कालचे असो किंवा 10-20 वर्षा अगोदरचे असो, तुम्ही ते सर्व लिहून काढा. एक पेज, 2 पेज, 3 पेज जेवढे होतील तेवढं तुम्ही ते सर्व लिहून काढा. आणि मग gudhipadwaच्या एक दिवस आधी रात्री झोपताना तुम्ही ह्या पेपर्सला जाळून टाका आणि जाळलेली राखसुद्धा कलेक्ट करून बाथरूम किंवा बेसिनमध्ये फ्लश आउट करून टाका आणि फील करा की ह्या राखेसोबतच तुमचे जेवढे काही बी निगेटिव्ह विचार होते, जे काही तुम्ही लिहिलेलं आहे ते सर्व काही फ्लश आउट झालेलं आहे. आणि असं फील करतच तुम्हाला रात्री झोपायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही हा पेपर जाळाल त्यावेळेस तुम्हाला बऱ्यापैकी रिलॅक्स होणार आहे आणि नंतर ज्यावेळेस तुम्ही हे राख फ्लश आउट करणार आहात तेव्हासुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी रिलॅक्स होणार आहे. आणि जेव्हा तुम्ही असं विचार करत करत रात्री झोपी जाता की सर्व काही हे प्रॉब्लेम्स माझे नेगेटिव्ह विचार डिलीट झाले आहेत, असे विचार करत जेव्हा तुम्ही झोपी जाता तर तुमच्या सबकॉन्शियस माइंडला ते सिग्नल मिळतं की हे खरंच सर्व काही डिलीट झालेलं आहे आणि निघून गेलेलं आहे. मग अशा प्रकारे तुम्ही जेव्हा सकाळी उठाल तर तुम्ही बघाल की तुम्ही खूप एनर्जेटिक, हलके आणि रिलॅक्स फील करत आहात आणि तुमचे जे सगळे निगेटिव्हिटी जे होती, जे काही डोक्यात तुमच्या खूप वर्षांनी साचलेलं होतं ते सर्व काही डिलीट झालेलं आहे आणि खतम झालेलं आहे आणि तुम्ही खूपच फ्रेश आणि रिलॅक्स आहात असं तुम्ही स्वतः फील करता. तर तुम्ही हे नक्की करून बघा आणि तुमचं जे काही एक्सपिरियन्स आहे ते कमेंटमध्ये शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.